नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 12 नोव्हेंबर 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2850 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3000 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1850 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 1975 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 4550 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5642 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 5350 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6550 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5970 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6000 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 7100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8950 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 8200 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 4520 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4520 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4520 रुपये. पुढील पीक आहे धने लोकल. कमीत कमी दर आहेत 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3800 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2885 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4250 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4000 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.